आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.
माननीय पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी आम्ही केलेल्या मागणीनुसार शेवाळवाडी आणि मांजरी या दोन्हीही नव्यानं समाविष्ट झाल्या गावांच्यामध्ये एक पाहणी दौरा त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केला होता आणि पुणे महानगरपालिकेच्या सर्व खात्यांच्या प्रमुखांसहित त्यांनी हा दौरा केला. त्याच्यामध्ये पुणे सोलापूर रोड महामार्गावर जे खूप मोठ्या प्रमाणावर गटारं त्या ठिकाणी उघडी आहेत, त्याचसोबत प्रचंड प्रमाणात डिव्हायडरमध्ये मांजरी गावात असेल किंवा पुणे सोलापूर रोडवर किंवा अनेक रस्त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर उगवलेलं गवत असेल, कचरा असेल किंवा ड्रेनेजचं मैला मिश्रित पाणी असेल, तर रस्त्यावर पडलेले मोठ्या प्रमाणातले खड्डे, असे अनेक विषय आयुक्तांच्या त्या ठिकाणी परवा लक्षात आले आणि हे या गोष्टी अतिशय गंभीरतेनं त्यांनी त्या ठिकाणी घेतल्या आणि काही अधिकाऱ्यांची बदली किंबहुना काही लोकांना निलंबित करण्याचं काम त्या ठिकाणी आयुक्तांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या भेटीनंतर प्रशासन खडबडून जागं झालं आणि आपण पाहतोय की गेली चार पाच दिवस दिवाळी असून सुद्धा दिवाळीच्या सणाला कुठलीही सुट्टी न घेता या प्रशासनानं त्या ठिकाणी पुणे सोलापूरवर ज्या मोठ्या प्रमाणावर गटारं उघडी होती त्या गटारावर चेंबर टाकण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्या गटारांची स्वच्छता करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपण ज्या रस्त्यावर उभे आहोत तो पुणे सोलापूर रोड महामार्गालगत भापकर माळा म्हणजे मांजरीकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे. हा खरं तर खूप मोठा रोड आहे आणि मला वाटतं या रोडवर जर आपण लक्ष दिलं, हा रोड जर याचं अतिक्रमण काढली, हा रोड रुंद केला, मोठा केला तर मांजरी गावातील अनेक रस्त्यांचा लोड त्या ठिकाणी कमी होईल आणि हा रस्ता त्या ठिकाणी सुरळीत होऊन नागरिकांना त्याची त्या ठिकाणी मदत होईल. आज आपण पाहतोय की मांजरीतील अनेक, मांजरी असेल शेवाळवाडी असेल, अनेक समस्या त्या ठिकाणी सुटताना आपल्याला पाहायला मिळतात.
दोन गावं समाविष्ट झाली. या भागातील पाणी प्रश्न अजूनही तसाच आहे. याबाबत आपलं काय विजन आहे, काय धोरण आहे?
नाही, आता मांजरी गावामध्ये तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण एम जी पी ही राज्य सरकारचीच योजना आहे, त्याच्या माध्यमातून पाणी त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे, परंतु अद्यापही संपूर्ण गावामध्ये ते पाणी पोचलेलं नाही. मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी पाणी मिळेल. राहिला शेवाळवाडीचा विषय, तर शेवाळवाडीविषयी मला नक्कीच सांगायला आवडेल की पुणे महानगरपालिकेचं स्वतःचं जे पाणी आहे, रामटेकडी या ठिकाणी जी पुणे महानगरपालिकेची पाण्याची टाकी आहे, त्याच्यातनं शेवाळवाडीला येत्या काही दिवसात पाणी मिळेल. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी त्यांची नागपूरला भेट घेतली होती. त्यांना शेवाळवाडीच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात मागणी केली होती. त्यांनी तत्काळ तत्कालीन आयुक्त भोसले साहेब यांना सूचना केल्या होत्या, पत्र दिलं होतं लेखी, आणि त्यानुसार आम्हाला छत्तीस कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्याचं टेंडरही निघालेलं आहे आणि येत्या काही दिवसात कदाचित या आठवड्यामध्ये सुद्धा ते काम पूर्ण होईल आणि लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते, शुभ हस्ते त्याचं भूमिपूजन केलं जाईल आणि त्या कामाला सुरुवात होईल.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.